जीवन देणारे अमृत आता आपल्या बालकांसाठी विष ठरत आहे का? एका धक्कादायक अभ्यासात असे दिसून आले आहे की बिहारमधील मातांच्या दुधात युरेनियम, होय, किरणोत्सर्गी घटक सापडले आहे. 24 नोव्हेंबर 2025 रोजी आलेल्या या भयानक बातमीने बाधित जिल्ह्यांमध्ये 70% बालकांचं आरोग्य धोक्यात आणले आहे. पटनातील महावीर कॅन्सर संस्थानने केलेल्या या अभ्यासात खगडिया आणि कटिहारसारख्या जिल्ह्यातील नमुनांचे विश्लेषण केले गेले, ज्यामध्ये तपासलेल्या 100% नमुन्यांमध्ये युरेनियमचे अंश आढळले आहेत. हा केवळ पर्यावरणाचा प्रश्न नाही, तर हा आपल्या भावी पिढीसाठी थेट धोका आहे, जो भारतातील भूजलाच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्न उपस्थित करत आहे. हा या बातमीचा एक मिनिटाचा थोडक्यात सारांश आहे. सविस्तर बातमीसाठी हा रिपोर्ट पुढे पाहत रहा. 24 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या एका अभूतपूर्व आणि चिंताजनक अभ्यासानं वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडवून दिली आहे. AIIMS Delhi च्या सहकार्याने पटनातील महावीर कॅन्सर संस्थान आणि संशोधन केंद्रांना केलेल्या या अभ्यासात स्तनदाता मातांमधील जड धातूंच्या अस्तित्वावर लक्ष केंद्रित केले गेले. डॉक्टर अशोक कुमार घोष आणि डॉक्टर अरुण कुमार यांच्या नेतृत्वाखालील संशोधकांनी खगडिया, कटिहार, बेगुसराय, समस्तीपूर, भोजपूर आणि नालंदा या सहा जिल्ह्यांमधून 40 मातांच्या दुधाचे नमुने गोळा केले. निष्कर्ष अत्यंत धक्कादायक होते. प्रत्येक नमुन्यात युरेनियम-238 चे अंश आढळले. खगडियामध्ये सर्वाधिक सरासरी प्रदूषण नोंदवण्यात आले, तर कटिहारचा एका नमुन्यात सर्वाधिक तीव्रता दिसून आली. अभ्यास असे दर्शवते की जरी हे प्रमाण प्रौढांसाठी सध्याच्या मान्य मर्यादेत असले, तरी बालकांसाठी ते गंभीर धोका निर्माण करतात, कारण त्यांचे विकसनशील मूत्रपिंडे आणि मज्जासंस्था अत्यंत संवेदनशील असतात. हे प्रदूषण गंगेच्या खोऱ्यातील भूजलात नैसर्गिकरित्या आढळणाऱ्या युरेनियमशी थेट जोडलेलं आहे, जे पिण्याच्या पाणी आणि पिकांद्वारे अन्नसाखळीत प्रवेश करते. एम्सचे डॉक्टर अशोक शर्मा सह डॉक्टरांनी मातांना स्तनपान थांबवणे असा सल्ला दिला असला तरी त्यांनी सुरक्षित पाण्याचे पर्यायी स्रोत आणि व्यापक बायोमॉनिटरिंगची तातडीनं मागणी केली आहे. दीर्घकाळपर्यंत संपर्कात राहिल्यास मुलांमध्ये नेफ्रोटॉक्सिसिटी आणि मेंदूच्या विकासात अडथळे येऊ शकतात, असा इशारा या अभ्यासात देण्यात आला आहे.